नमस्कार शेतकरी बांधवांनो. तर आज आपण आलो आहोत जळके या गावामध्ये, तालुका आणि जिल्हा जळगाव. तर आनंदाची गोष्ट अशी आहे, तर आपल्यासोबत आज दोन्ही आदर्श शेतकरी आहेत, एक प्रमोद पाटील आणि समाधान पाटील. तर ज्या पद्धतीने आपण तणनाशक मक्यामध्ये वापरलेलं आहे त्यांनी, तर त्यांच्याच अनुभवातून आज आपण जाणून घेऊया की त्यांनी Vesnit Complete हे मक्यामधील तणनाशक वापरल्यानंतर त्यांना काय फायदे भेटले, त्यांनी कधी त्याची फवारणी केली. तर प्रमोद भाऊ आणि समाधान भाऊ, तुम्ही
सांगितलं. माझे नाव प्रमोद कुमार पाटील, मुक्काम पोस्ट जळके, तालुका जिल्हा जळगाव. या ठिकाणी एक सहा एकरचा प्लॉट माझा हा मक्याचा आहे. तेरा जूनला मी मक्याची लागवड केली. तेरा जून नंतर एकवीस दिवसाचा मका झाल्यानंतर बी एस एफ कंपनीचे कंपनीचे Vesnit Complete हे एक तणनाशक मी दीडशे लिटर पाण्यामध्ये एक लिटर मिक्स करून त्याची स्प्रे केला. स्प्रे केल्यानंतर तणाचा एक नायनाट झाला आणि मक्याला सुद्धा एक चांगल्या प्रकारची क्वालिटी आलेली आहे.
द्रावण कालवताना कोणतीच अडचण आली नाही, कारण की द्रावण मिक्स असताना मक्याचे पूर्ण तण मारलं गेलं.
त्याच्यामध्ये कुठलेही काही नाही, एक लिटरचं एक पॅकिंग येते, म्हणजे पूर्ण एक टाकून द्यायचं, म्हणजे कुठलेही दोन तीन प्रकारचे असे काही औषधं मिक्स करण्याचं काही काम नाही. एका एका लिटरमध्ये सर्व सर्व पूर्ण प्रक्रिया ही त्याच्यामध्ये आहे. आपण बघू शकताय, जसे सण बघू शकता, दिसत नाही एक बघा.
आणि शेतकऱ्यांना मक्का चोवीस ते एकवीस बावीस तेवीस दिवसांचा झाल्यानंतर त्या काळात मारल्यानंतर रिझल्ट चांगला मिळतो आणि शे मारल्यानंतर त्याच्यामध्ये कोळपणी वगैरे काही करायची आवश्यकता नाही. जर त्याच्यानंतर केल्यानंतर आहे ना, शेतकरी काय करतात, परत तण वेल्यानंतर परत कोळपणी करतात, त्यामुळे जमीनची उलटपालट होते आणि परत गवत उगतं. तर शेतकऱ्यांनी याची काळजी घ्यावी.
कुठलीही कोळपणी याच्यामध्ये केलेली बघू शकतात. चाऱ्या जशा तशा याच्यामध्ये बघा, एक ट्रॅक्टरच्या सहाय्याने आपण चाऱ्या पाडलेल्या होत्या आणि मक्याची लागवड केलेली होती. कुठलंही एक कोळपणी सुद्धा याच्यामध्ये केलेली नाही, बघू शकता आपण.
शेतकरी बांधवांना बघू शकतात, म्हणजे जे शेत तयार करत असताना ज्या चाऱ्या आहेत त्या सुद्धा तशाच होत्या. म्हणजे तणनाशकाचा किती त्याच्यामध्ये प्रभावी परिणाम दिसतोय हा आपण डोळ्यांनी बघू शकतो.
उलट एक तणनाशक मारल्यानंतर दिसायला एकदम काळो काळोखी आली.
अरे वा. तर सर्व शेतकरी बांधवांना मी परत एकदा आव्हान करतो, ज्या पद्धतीने प्रमोद भाऊ आणि समाधान भाऊ यांनी त्यांचा अभिप्राय दिला, तर आपण आज बघू शकतो, आज मक्यामध्ये असो किंवा दुसऱ्या पिकांमध्ये असो की तणनाशकाचं महत्व किती आहे. ज्या पद्धतीने आपण वेळेवर तणनाशक जर वापरलं तर निश्चित आपला जो मका आहे हा तणमुक्त ठेवू शकतो आणि तंदुरुस्त ठेवू शकतो. माझं सर्व शेतकरी बांधवांना अपेक्षा आहे, तर आपणही Vesnit Complete या तणनाशकाचा वापर करावा आणि हे मका पीक जे आहे हे तणमुक्त ठेवावं. Vesnit Complete, पाहिजे ते मिळेल.
B A S F. We create chemistry.